सोना सोनाली प्रवीण शेठ पाटील पोगा भिवंडीकरांचा शिव शिवा आणि शिवासोबत पाला जीविका पिंटू शेठ पाटील उंबार्लीकरांचा शार्दूल गुलालाचे मानकरी शंभर रुपयाचं बक्षीस. नाणे मामा झाला आपण हेडून नका नाणे मामा. फ्रान्सिस आणि भुईर पडगे यांचा घरचा साथ पाला बाजीसोबत आदिरा पाला विंजोरच्या गुलालाचे मानकरी दोनशे रुपयाचे आलेला आपलं अभिनंदन आहे.
सव्वीसावा नाव आले जे वेताळ प्रसन्न भूमी करण जोशी आमने भिवंडी फक्त बैजरी सोडून दोन बदल्या पंधरा हजार रुपये रक्कम यांनाच मध्ये जोड बाजार लवकरात लवकर करूया. उजवे खाली आले फिरायला कोण फिरून सांगा लवकर.
आणि येत्या अठरा तारखेला याच ठिकाणी याच मैदानात चकड्यांच्या जंगी शर्यती सगळ्या बैलगाड्या मालकांनी नोंद घ्या. नागोरी चायवाले जर आपण आला आपण शेत जाऊल्या.
बघा खुश खबर नुकताच सव्वीसावा नाव होता ज्या वेताळ प्रसन्न भूमी करण जोशी आमने भिवंडी फक्त बैजरी सोडून दोन बदल्या पंधरा हजार जोड झाले. जन्माला प्रसन्न कलशी नामदेव सोडू बरेच नारपोली बनेल.
लक्षदा विंजोरची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावरती आहे.
उद्या आता बोनिवलीचं
अहो जरा ते खाली उतरा जरा, बघू दे शर्ती तर बघू दे जरा.
उकरूलचं आणि चिखलोलीचं या चिखल्याचं
शिवलीवाल्यांची गाडी निघाली जोड करून तुम्हाला सोनार पडायला गाडी झोपा. सुंदर गाडी बघा पायथ्यावरती पडण्यासाठी सज्ज. इकडे उजवीला सुंदर गाडी पडणार आहे, सैराट पडणार आहे, पब्लिक सोबत पडणार आहे किस्मत. इकडे देखील सुंदर गाडी डावीला नखऱ्या पडणार आहे, याच्यासोबत शिट्टे घरचा साज.
जमसवा प्रसन्न कुमार आणि अविनाश शेठ पवार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा. पैशामध्ये बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. कोणाच्या नशिबी गुलाल. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. तिकडे डावीने सुंदर गाडी पळतीये, चिठ्ठी सोबत नखरे. इकडे उजवी देखील सुंदर गाडी पळते बघा. सैराट याच्या सोबत किस्मत पळतोय. कोणावर बिंजोरच्या गुलालाचा मानकरी लढत आणि अखेर हिरवाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये आता आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली बघा. कशेलेकर पाहिले उजवीना, पब्लिकनं पाहिला किस्मत याच्या सोबत गावदेव प्रसन्न जितेश भीमचंद कालन हेदुटणेकरांचा सैराट आणि सुनील शेठ पाटील घेसरकर बिंजोरच्या गुलालाचे मानकरी. या सुनील शेठ पाटील आपलं अभिनंदन आहे. बिंजोरच्या गुलालाचे मानकरी आणि सुनील शेठ पाटील आणि संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर यांच्याकडनं पाचशे रुपयाचं इनाम आलेलं, आपलं अभिनंदन आहे.
सन्माननीय अशोक कुंभारकर चिंध्रण, मनपूर्वक आपले स्वागत आहे.